ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कोवाड महाविद्यालयाच्या वतीनं नशामुक्त भारत अभियान. कोवाड, तालुका चंदगड, कला, वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालयाच्या NSS विभागाच्या वतीनं नशामुक्त भारत अभियान घेण्यात आले.
यावेळी प्राचार्य डॉक्टर VR Patil यांनी मार्गदर्शन करताना म्हणाले की, विद्यार्थ्यांनी तंबाखू, गुटखा, दारू, चरस, गांजा या व्यसनापासून दूर राहावे. जीवनात चढ उतार होत असतात, ताणतणाव येत असतो. यातून सुटका करण्यासाठी तरुण व्यसनाकडे वळतात, पण त्यापासून होणाऱ्या दुष्परिणामांपासून दूर राहण्यासाठी योग आणि खेळाची निवड करा. सुदृढ शरीर हीच खरी संपत्ती असून तिचे जतन करा, असा संदेश त्यांनी दिला. NSS विभाग प्रमुख प्राध्यापक दीपक पाटील यांनी प्रास्ताविक करताना म्हणाले, महाविद्यालयातील युवकांमध्ये राष्ट्रविकासाची, समाज विकासाची, उद्योग व्यवसाय वाढीची नशा असावी. या नशेमध्येच स्वतःचे, कुटुंबाचे आणि समाजाचे हित आहे. त्यामुळे व्यसनमुक्त आणि व्याधीमुक्त असणारा युवकच देशाचे आधारस्तंभ आहेत. यावेळी विद्यार्थ्यांना नशामुक्त राहण्याची शपथ शंकर पुजारी यांनी दिली. अनेक विद्यार्थ्यांनी जीवनामध्ये व्यसन न करण्याचा निर्धार केला. प्राध्यापक CA Kanse, प्राध्यापक तानाजी पाटील, प्राध्यापक आप्पाजी ससेमारी, प्राध्यापक SN Matkar, प्राध्यापक संदीप पाटील आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्राध्यापक RT Patil यांनी आभार मानले. प्राध्यापक डॉक्टर मोहन गोडसे यांनी सूत्रसंचालन केलं. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.